नमस्कार, मी कविता Cooking Chirps and Moreमध्ये आपले खूप स्वागत करत आहे. आज मी रवा आणि डाळींपासून एकदम मऊ असे लुसलुशीत आंबोळ्या बनवणार आहे. या खूप हेल्दी आहेत, म्हणजे कोणाला डायबिटीज वगैरे असेल, त्यांना तांदूळ नसेल खायचं, त्यांच्यासाठी खूप छान आहे पर्याय हा नाश्त्यासाठी. सकाळी सकाळी मस्त असा नाश्ता बनवून गरम गरम चटणीबरोबर, उसळींबरोबर वगैरे आपण खाऊ शकतो, रस्सा भाजीबरोबर. तर यासाठी मी दोन वाटी रवा घेतला आहे. याच वाटीने आता मी सेम परत एकदा घेते. अशा दोन वाटी रवा आणि पावणा वाटी डाळ घ्यायची आपल्याला उडदाची, म्हणजे अर्धापेक्षा थोडी जास्त उडदाची डाळ घ्यायची आणि तीन चमचे आपल्याला छोटे जे चमचे असतात नाश्ता करायचे त्याने चणाची डाळ घेतली आहे. आता हे सर्व रवा धुवून ठेवायचा, पाणी नाही ठेवायचं त्यामध्ये. आणि डाळ पण धुवून आपली दोन तास भिजवायची. दोन तासानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक वाटून घ्यायचे. त्यानंतर या रव्यामध्ये ही वाटलेली डाळ पूर्ण काढून घ्यायची आणि मीठ घालून तिला छान मिक्स करून ठेवायचं. मीठ यासाठी घातलं आहे, थोडी अजून थंडी आहे, पीठ फर्मेंट व्हायला वेळ लागतो, त्यामुळे मीठ घालायचं यामध्ये. उन्हाळ्याच्या दिवसात मीठ नाही घालायचं. मीठ घातल्यामुळे आपलं लवकर बॅटर फर्मेंट होतं. आणि अशा प्रकारे बघा, यात जास्त पाणी नाही ठेवायचं, एवढं असं दाट असं ठेवायचं, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित लवकर फर्मेंट होतं. तर झाकून हे दहा बारा तासानंतर मी हे रात्री ठेवलेलं मिक्स करून, तर सकाळी बघा छान फर्मेंट झालं आहे ते. किती छान त्यावर असे बबल्स पण आले आहेत. तर हे सर्व आपण परत मिक्स करून आंबोळ्या बनवायच्या. त्याआधी आपण चटणी बनवायची. चटणीसाठी कोथिंबीर, अर्ध्यापेक्षा कमी लिंबाची फोड याचा रस काढून घ्यायचा आहे. ओलं खोबरं, हिरवी मिरची, आल्याचा तुकडा अर्धा इंच, चार लसणाच्या पाकळ्या, जिरं थोडेसे आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं. हे मिक्सरला बारीक करून यावर जिरा, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी द्यायची. आता आपण पॅन व्यवस्थित तापल्यावर टिश्यू पेपरने पुसून यावर आपल्याला थोडंसं अगर पाणी पाहिजे असेल तर बॅटरमध्ये पाणी घालून आपण अशी छान आंबोळी पसरून घ्यायची. पहा कशी छान यावर बबल्स यायला लागले आहेत. वरून थोडंसं तेल सोडायचं.
आणि एक मिनिटपर्यंत ती वरून पूर्ण सुकेपर्यंत तशीच ठेवायची. पूर्ण वरून अशी शिजलेली दिसली की तिला आपण पलटी करून घ्यायचं. आपण एका बाजूनी सुद्धा भाजू शकतो, पण मी दोन्ही साईडने अशी छान भाजून घेते ती. पहा, अशी छान आपल्या आंबोळ्या तयार होतात चटणीबरोबर किंवा आपण काळ्या वाटाण्याची उसळ, रसा भाज्यांबरोबर खूप छान लागते. दुसरी पण मी करते आंबोळी. बघा, ह्या तव्यावर पुन्हा मी टिश्यू पेपरने पुसून घेतलं. तुम्ही कांद्याने सुद्धा करू शकता किंवा ब्रशने सुद्धा तेल लावू शकता. अशा प्रकारे मी सर्व अशा आंबोळ्या लहान किंवा मोठ्या साईजमध्ये करून घेते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला कमेंट करा, लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबही करा. धन्यवाद.